कालपासून निर्यात बंदी उठवली अशा वल्गण्या या प्रसारमाध्यमांमधून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या. खरं तर निर्यात बंदी ही नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टन ही तर अगोदरच नोटिफिकेशन निघालेलं होतं. मग नवीन नवीनमध्ये काय आहे हे सरकारने खरंच समोर आणणं गरजेचं होतं. तसं जर बघितलं तर आपल्याकडं एन सी ई एल सरकार टू सरकार एक्सपोर्ट होतंय, म्हणजे शेतकऱ्याला त्याचा इथून मागही फायदा झाला नाही आणि आत्ताही होणार नाही. खरं तर ज्या पद्धतीनं साधं दोन हजार मॅट्रिक टन गुजरातला सफेद कांद्याचं नोटिफिकेशन काढलं, तिथल्या निर्यातदारांना निर्यात करण्याचं परवानगी दिली, त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्णपणे निर्यात बंदी खुली करून निर्यातदारांना त्यांचे व्यवसाय करू द्यायला पाहिजे, निर्यात करू द्यायला पाहिजे. पण तसं न करता फक्त मीडियाच्या माध्यमातून निर्यात बंदी खुली, पण ती मार्चमध्येच खुली झालेली असताना तेच परत नोटिफिकेशन आत्ता दाखवतात, हे दुर्दैव आहे. मुळामध्ये सर्वच बँड वाजवतात. याच्या अगोदर सुद्धा एक चार महिन्यापूर्वी ज्यावेळेस नोटिफिकेशन निघलं त्यावेळेस सर्वांनी बँड वाजवले आणि अचानक ग्राहक मंत्रालयाचे सचिव समोर येऊन म्हटले का कोणत्याही प्रकारे आम्ही अशी निर्यात बंदी खुली केली नाही. मग जर सचिव सांगत असताना त्याच्या अगोदर मंत्री बँड वाजवत होते आणि नंतर अचानक काय झालं, म्हणजे कोणातच काही ताळमेळ राहिला नाही असंच म्हणावं लागेल. जर तुम्हाला निर्यात बंदी पूर्णपणे जर खुली करायची असेल तर संपूर्ण निर्यात बंदी खुली झाली पाहिजे, निर्यातदारांना निर्यात करता आली पाहिजे, तरच आपण या ज्या काही प्रसार माध्यमावर ज्या बातम्या चालल्या या खऱ्या आहे, या सरकारने पेरलेल्या नाहीये, हेच याच्यावरून सिद्ध होईल. म्हणून सरकारने आणि सरकारचे जे काही प्रशासन आहे त्यांनी योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा.